हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Retrieve. रिट्रीव्हचा मराठीत अर्थ परत मिळवणे, पुनःप्राप्ती होणे, हुडकून काढणे, चूक, नुकसानी इत्यादीची भरपाई करणे, शिकार केलेला पक्षी, प्राणी इत्यादी शोधून काढून आणणे, एखादी गोष्ट नीट किंवा सरळ करणे, सावरणे, पूर्वस्थितीला आणणे, संकट इत्यादीतून सुटका करणे किंवा वाचवणे, कम्प्युटिंगमध्ये साचून ठेवलेली माहिती शोधणे किंवा माहिती काढणे होत आहे. रिट्रीव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Computers are used to store and retrieve information. दुसरा वाक्य आहे, We have taught our dog to retrieve a ball. तिसरा वाक्य आहे, He was determined to retrieve his owner. चौथा वाक्य आहे, The police have managed to retrieve some of the stolen money.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.